सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात बेवारस अवस्थेत पडलेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांची ओळख पटवावी असं आवाहन नागरिकांना करण्यात आले.
ज्या चारचाकी आणि दुचाकी वाहनांचा मालकी हक्क कोणीही सांगितलेला नाही अशी एकूण 4 चारचाकी वाहनं, 67 दुचाकी वाहनं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात बऱ्याच कालावधीपासून पडून आहेत. चारचाकी वाहनांमध्ये एक राखाडी रंगाची स्विफ्ट डिझायर, 3 मालट्रक बॉडी नसलेल्या, एक टाटा कंपनीची 12 टायर असलेली मालट्रक आणि पिवळ्या रंगाचा JCB यांचा समावेश आहे. ज्या कोणाची चारचाकी दुचाकी वाहनं असतील त्यांनी त्यांच्या मालकी हक्काचे पुरावे कागदपत्र घेऊन सोलापूर तालुका पोलीस ठाण्यातून ओळख पटवावी. या संदर्भात सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे की ही वाहनं पोलीस ठाण्यात समक्ष येऊन पाहावीत. वाहनांच्या उपलब्ध कागदपत्रावरून संबंधित नागरिकांना वाहनं परत करणं सोयीस्कर होईल. हे आवाहन केल्यापासून 15 दिवसापर्यंत कोणीही वाहनांसंदर्भात कागदपत्र घेऊन न आल्यास त्या वाहनांचे कोणीही मालक नसल्याचं गृहीत धरून बेवारस वाहनांची पुढील योग्य त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून निर्गती करण्यात येईल. याची कृपया सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.